नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज मी तिखटाची खोंडबळी करणार आहे. त्यासाठी साहित्य घेतलंय. तर हे अर्धी एक वाटी ज्वारीचं पीठ आहे, त्याच्या कमी गव्हाचं पीठ आहे, थोडंसं बेसन घेतले, लसूण हिरवी मिरची बारीक करून घेतली, थोडीशी कोथिंबीर आहे आणि हळद आहे. तर आधी मी ज्वारीचं पीठ ह्यात टाकून घेते. तर पीठ मी सगळी चाळून घेतलेली आहे. थोडंसं गव्हाचं आहे अर्धी वाटी, ज्वारीचं पीठ मी जास्त वापरलेलं आहे आणि ही बेसन पीठ आहे, ही पण पीठ मी चाळून घेतलेलं आहे. हिरवी मिरची आपल्या आवडीनुसार वापरायची, तिखट किती आहे त्याच्या अंदाजाने मिरची टाकून घ्यायची. यात थोडीशी आपल्याला हळद वापरायची, अर्धा चमचा, आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आहे. आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता हे सगळं मिक्स करायचं, आपल्याला तिंबून घ्यायचं आहे पाणी ओतून. हे पीठ थोडंसं घट्ट आहे, आपल्याला पाणी लावून छान असं मऊ करून घ्यायचं आहे. तर बघा आता छान असं मी हे पीठ तिंबून घेतलेलं आहे. तर बघा आता छान मऊ पीठ झाले, तेल तापीपर्यंत तेल पण मी गॅसवर ठेवलेलं आहे. तर आता ह्यातलं थोडं थोडं पीठ आपल्याला घ्यायचं आहे, थोडं तेलाचा हात घ्यायचा आहे आणि खोंडबळी आपल्याला बनवायची ते. अशा प्रकारची खोंडबळी बनवून घ्यायची ते आपल्याला. तर आपण आता तेलामध्ये एक एक खोंडबळी सोडून घेऊया. एका साईडला तेल नितळून मी काढून घेते ह्यात आता. तर बघा अशा पद्धतीने मी सगळी खोंडबळी तयार करून घेतली ती. तुम्ही हे बनवून बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.